त्याच्यावर टू एटी नाईन टाकलेले मग महाराजांचा जो अवमान वेगवेगळ्या ठिकाणी झाला त्याच्याविषयी टू एटी नाईन टाकलाय आमची विनंती आहे काल तुम्ही जरी म्हटले मला बोलू दिलं आम्ही सुद्धा आपले सभागृहाचे नेते शिंदे साहेब होते यांचं पूर्ण शांततेत आम्ही पूर्ण ऐकलेलं आहे तर सत्ताधारी पक्षाला त्यांच्याकडे मुख्यमंत्री गृहमंत्री कारवाई करायची तर त्यांना बसून तिथं सांगू शकतात आता पण आजबा आजूला उचलून जेलमध्ये टाकायला पाहिजेत सरकारने का नाही टाकलं ते सरकार करत नाही एकीकडे कर कारवाई झाली पाहिजे जा, हे झालं पाहिजे गोड गोड आणि गोल गोल बोलतात मग कोरडकर विषयी बोललं पाहिजे सोलापूरकर विषयी बोललं पाहिजे सोलापूरकरला पुणे महापालिकेच्या सांस्कृतिक विभागाच्या समितीवर घेतलं जात असं कसं केलं जातं आणि कोरटकरचा मी आता नागपूर सीपीशी बोललो कोल्हापूर एसपीशी बोललो कोरटकरचा मोबाईल जप्त होतो हो आणि कोरटकर जप्त होत नाही हा कोरटकरला पकडला जात नाही कोरटकरचा मोबाईल जप्त झाला असं आता मी पंधरा मिनिटापूर्वी नागपूर सीपीशी बोललो मोबाईल जप्त होतो कोरटकरांचा आणि मो कोरटकरच सापडत नाही कोणते प्रकार आहे मग सरकार जर बोलतं तर तसं करून दाखवावं सरकारने आमची भूमिका हीच आहे म्हणून टू एटी नाईन आम्ही त्याच्यावर मांडलेला आहे आबू आजमीचा आता निषेध केलाच पाहिजे औरंगजेब कोण होता औरंगजेब कोण होता त्याच्याविषयी जर आबू आजमी बोलत असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आबू आझमीवर कारवाई झाली पाहिजे आबू जेल मध्ये का टाकलं नाही गृहमंत्री बसलेले तो समोर आता उचलून टाकायला पाहिजे त्याला जेलमध्ये आपल्या इथल्या मा मध्ये मान्य मुख्यमंत्री सभापती मोदय